देशात रेल्वेच्या विकासाला गती देण्याबरोबरच महाराष्ट्रात रेल्वेच्या विकासासाठी 1,36,000 कोटी रुपयांचे विविध प्रकल्प सुरू आहेत. राज्यामध्ये रेल्वेचे जाळे वाढविण्यावर भर देणार असल्याचे सांगतानाच रेल्वेच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन देशाचे रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी शिर्डी येथे केलं. शिर्डीच्या साईनगर रेल्वे स्थानकावर विविध उपक्रमांचं उद्घाटन तसेच साईनगर शिर्डी ते मुंबई साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीचा शुभारंभ रेल्वे स्थानकावर सुरेश प्रभू यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, रोजगार हमी योजना आणि पर्यटन मंत्री जयकुमार रावल, नगराध्यक्ष योगिता शेळके, खासदार सदाशिव लोखंडे, साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे अध्यक्ष सुरेश हावरे, साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रुबल अग्रवाल, मध्य रेल्वेच्या भुसावळ मंडळाचे महाव्यवस्थापक DK Sharma आदी उपस्थित होते. याप्रसंगी प्रभू म्हणाले की प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी देशात पायाभूत सुविधा वाढवण्यावर भर दिलाय. प्रवाशांना स्वस्तामध्ये पिण्याचं पाणी, रेल्वे स्थानकांवर वायफाय सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. देशभरातून लोक साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीला येतात, त्यांच्यासाठी विविध सुविधा दिल्या पाहिजेत. त्यासाठीच रेल्वेच्या माध्यमातून शिर्डी येथे अनेक सोयी सुविधांच्या उभारणीवर भर देण्यात येणार आहे. त्यासाठीच रेल्वेच्या माध्यमातून शिर्डी येथे अनेक सोयी सुविधांच्या उभारणीवर भर देण्यात येणार आहे. जीवनामध्ये चारधाम यात्रा यशस्वी व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. या संदर्भातही रेल्वेने सर्वेक्षण सुरू केलं असल्याचे प्रभूंनी सांगितले. याचबरोबर रेल्वेच्या कार्यपद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्यात आला असल्याचं सांगताना प्रभू म्हणाले की रेल्वे विभागामध्ये आलेल्या प्रत्येक पत्र निवेदनाची दखल घेतली जाते. जे काम होण्यासारखे आहे ते तात्काळ मार्गी लावलं जातं, तर प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी गतीनं प्रयत्नही केले जातात. यंदाच्या वर्षी 810 कोटी लोकांनी रेल्वेने प्रवास केला असून एका दिवसाला 2.5 ते 3 कोटी लोक रेल्वेने प्रवास करतात. रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या संख्येमध्ये वाढ होत असल्याने सोयीसुविधांच्याही वाढीवर भर देत असल्याचं त्यांनी सांगितलं.
रविवार असल्यामुळे साई दर्शनासाठी आलेले अनेक साई भक्त, सन्मान्य बंधू भगिनी, प्रत्येक माणसाची जीवनामध्ये एक अपेक्षा असते की कधीतरी एकदा शिर्डीला जाऊन साईबाबांचं दर्शन घ्यायचं. आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी एक काळ असा होता, लोक तीर्थयात्रेला जायचे तेव्हा जाताना लोक त्यांना निरोप द्यायचे की आता जाताय, आता परत कधी भेट होईल माहित नाही. परंतु अजूनही लोकांना तीर्थयात्रेला जाण्यासाठी खूप मेहनत करून जावं लागतं.
अरे हलू नका ना यार तुम्ही.
सुखसोयी झाल्या, दळणवळणाची साधनं वाढली, परंतु तरी देखील आजही लोकांना तीर्थयात्रेला जाण्यासाठी अडचणी आहेत, तर सामना करावा लागतो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे की ज्या श्रद्धेने लोक शिर्डीला येतात त्या श्रद्धालूंसाठी जास्तीत जास्त चांगल्या सोयी उपलब्ध करून दिल्या पाहिजे.
आणि ह्याच भावनेने, याच प्रेरणेने आपण अनेक कार्यक्रमांना सुरुवात केली. मला सांगायला आनंद होतो डॉक्टर साहेब की चार धाम यात्रा ही सगळ्यांच्या आयुष्यामध्ये एक फार मोठा प्रसंग आहे. माझ्या आजीची, माझ्या पणजीची पण इच्छा होती, पण जाऊ शकली नाही. आजही आपल्या आईवडिलांची इच्छा असते, आपण नेऊ शकत नाही. कारण चार धामला जाणं म्हणजे साधी गोष्ट नाही. धाम असेल पण म्हणून धामला जाता येत नाही. खिशात धाम आहे परंतु धामाला जाणं शक्य नाही. आणि म्हणून चार धाम यात्रा देखील यशस्वी व्हावी, करता यावी लोकांना, म्हणून काही आठवड्यांपूर्वीच रेल्वेची सर्वे करण्याचा कार्यक्रमाला मी सुरुवात केली. चार धामला देखील लोक जाऊ शकतात.
सर सर, अरे यार सर, सर, बाजू हो जाओ ना यार.
साइड आ जाओ, Sir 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 sir.
काही दिवसापूर्वी
तुम बाजू सरका ना.
लेहला
ये पिक्चर कैसा मिलेगा?
हो, हात करा ना.
लडाखमध्ये,
यायला आपलेच लोक.
हिमाचलमधून लडाखमध्ये जाण्यासाठी रेल्वेच्या सर्वेला कामाला मी सुरुवात केली. त्यासाठी संरक्षण मंत्रालय आणि आम्ही एकत्र येऊन काम करतो. त्या लाईनचा संरक्षणाच्या दृष्टीने उपयोग होईल आणि भाविकांना उपयोग होईल. लेहमध्ये, लेहच्या जवळ स्वतः गुरु नानकजींनी, देव गुरु नानकजींनी तिकडे येऊन तपस्या केली होती.
हो, तुम्ही धक्का नका देऊ तुम्ही यार.
तिकडे गुरुद्वार आहे. आणि अनेक ठिकाणी अशा सुखसोयी देण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. परवा 2 दिवसापूर्वी देशाच्या सन्मान्य पंतप्रधानांनी रामेश्वरम ते अयोध्या अशा नवीन गाडीला हिरवा झेंडा दाखवला.
यावेळी रेल्वेमंत्री प्रभू यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिर्डी ते मुंबई साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीचा शुभारंभ शिर्डी रेल्वे स्थानकावर हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. पादचारी पूल, फ्लॅट क्रमांक 2, वॉटर वेंडिंग मशीन, स्थानकांना जोडणाऱ्या रस्त्यात सुधारणा, साईनगर, शिर्डी आणि सोलापूर विभागातील इतर मोठ्या स्थानकांवर रोकडरहित कामकाज, सोलापूर विभागातील महत्त्वाच्या स्थानकावरील 20 वॉटर वेंडिंग मशीनचे लोकार्पण तसेच साईनगर शिर्डी स्थानकावरील प्रवासी सुविधा कामांचा शुभारंभही करण्यात आला. महाप्रबंधक DK Sharma यांनी यावेळी प्रास्ताविक केलं. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडेंनीही यावेळी आपले विचार व्यक्त केले.
प्रभूसाहेब 2014ला रेल्वे मंत्री झाल्यानंतर आपल्या शिर्डीमध्ये बराचसा बदल झाला आणि बदल होण्याची भूमिका मी ज्यावेळेस खासदार झालो आणि प्रभूसाहेब पूर्वीच्या अडवाणी अटलजींच्या सरकारमध्ये त्यावेळेस पर्यावरण मंत्री होते, त्यावेळेसपासून प्रभूसाहेबांचे आणि माझे व्यक्तिगत संबंध झाले आणि प्रभूसाहेब जे बोलतात तेच करतात, नाही तर जास्त बोलून हा हा करायचं आणि काम करायची नाही. ही प्रभू साहेबांच्या विचार आणि वैचारिकमध्ये परिस्थिती वेगळं आहे. आणि म्हणून ज्यावेळेस मी खासदार झाल्यानंतर त्यांच्याकडे मागणी केली, ह्या ठिकाणी रेल्वे स्टेशन आहेत आमच्याकडे, कोपरगाव असेल, बेलापूर असेल, राहुरी असेल, अनेक रेल्वे स्टेशन आहेत. त्या ठिकाणी दोन्ही रेल्वे स्टेशनच्या बाजूला अंडरग्राऊंड असेल, जाणारा रस्त्यावरून मार्ग असतील, ते रेल्वेने त्यांनी बंद केलेले आहेत. मी प्रभू साहेबांना मागे पण सांगितलं, आता अधिकाऱ्यांना DRMला सांगितलं त्यांनी की तातडीने खासदार साहेबांचे कामं करून जे रेल्वेच्या बाजूला रस्ते आहेत गावकऱ्यांना जाणारे, आणि खास करून गावकऱ्यांना एक अडचण आहे, रेल्वे नव्हती त्यावेळेस दोन्ही बाजूला शेतकरी एक दुसऱ्याकडे जात होते, त्यांच्या पाईपलाईन आतून बाहेर जात होत्या. आता नवीन नियम आलेले आहेत, तुम्हाला जर पाईपलाईन दुरुस्ती करायची असेल तर रेल्वेला काय पैसे भरावे लागतात, 1-1 लाख रुपये पेनल्टी येते भरायला. आणि गरीब शेतकरी आहे, कोरडवाहू शेतकरी आहे, त्याला पाणी पाईपलाईन आणल्याशिवाय शेतात पाणी देता येत नाही. म्हणून त्यांची मागणी आहे की हे पैसे माफ करून ज्याला नॉर्मल ठीक आहे 1000-2000 रुपये शेतकरी भरायला तयार आहे, परंतु लाख रुपये जर फी घेतली तर आमचे शेतकरी त्यापासून अडचणीत येतील. आणि शेतकऱ्याला क्रॉसिंगमध्ये रस्ते करण्याची भूमिका आहे. आपण तातडीने क्रॉसिंगचे रस्ते डांबरीकरण करा आणि त्या लोकांना सुविधा करा. काही ठिकाणी भुयारी मार्ग आहे, भुयारी मार्गाची मागणी केलेली आहे.
या कार्यक्रमाला रेल्वेचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसह कर्मचारी, नागरिक आणि प्रवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Camera person Ajinkya Gore, S9 media, Shirdi.